शकुनी मामा आणि दुर्योधनचे ऐकून लाक्षागृह बांधण्यासाठी पुरोचन वारणावतला वेगाने गेला. शकुनींनी सांगितल्याप्रमाणे लाख आणि इतर ज्वालाग्राही पदार्थांच्या साह्याने पुरोचनने राजवाडा बनवला. लाक्षागृहाच्या सभोवार खंदक खणला होता, जेणेकरून आग लागल्यानंतर पांडव पळून जाऊ नयेत. लाक्षागृहाच्या दालनामध्ये तेल आणि तुपाची भांडी भरून ठेवली होती. पुरोचनने लाक्षागृहाचे नाव शिवम असे ठेवले होते. पांडव वारणावत नगरात पोहोचले. नागरिकांनी मोठ्या आनंदाने त्यांचे स्वागत केले. पुरोचन युधिष्ठिरकडे जाऊन म्हणाला, महाराज धृतराष्ट्रांनी तुमच्यासाठी राजवाडा बांधायला सांगितला आहे. तुम्ही या राजवाड्यात येऊन राहावे. लाक्षागृहात पोहोचताच युधिष्ठिरला एक विचित्र वास आला. विदुरांनी सांगितल्याप्रमाणे तो राजवाडा ज्वालाग्राही पदार्थाने बनवल्याची सर्वांनाच खात्री पटली. भीमाने त्वरित हस्तिनापूरला परत जाण्याचा सल्ला दिला, परंतु युधिष्ठिरने तो नाकारला. युधिष्ठिर स्मित करून म्हणाला, कोणतीही गोष्ट घाईने करायला नको. इतक्या लवकर घराला आग लावली जाणार नाही, कारण सर्वांना लगेच कौरवांवर संशय येईल. म्हणूनच काही काळ थांबूनच ते हा खेळ खेळतील. विदुरांवर माझा फार विश्वास आहे. आपल्या सर्वांच्या संरक्षणाची काहीतरी योजना त्यांच्या मनात असणार. आपण वाट पाहू. भीम म्हणाला, आपण परत जाऊ आणि सर्वांना त्यांचे कारस्थान सांगू. एकटा अर्जुन सर्वांचा नाश करेल. सर्वांना माझ्या नुसत्या घावांनीच मी ठार करीन. युधिष्ठिर म्हणाला, भीम, आपण या लाक्षागृहात जाळले गेलो तर काय होईल याची तुला कल्पना आहे का? आपला प्रेमळ चुलता खोटे अश्रू ढाळेल. अरे रे बिचारे पांडव, माझी मुलंच होती ती. किती निष्ठुर हे दैवत. तुम्ही कायमचे गेलात. त्यांची त्यापुढची काळजी असेल ती म्हणजे आपल्या चेहऱ्यावरील आनंद लपवण्याचे अनेक मार्ग शोधून काढणे. आपले आजोबा पितामह भीष्म सद्गुणी पण थंड आहेत. धृतराष्ट्राला आपल्याविषयी किती द्वेष वाटतो याची कल्पनाही आपल्याला आली नाही, याचं त्यांना मनापासून वाईट वाटेल. पण अगदी मर्यादित. ते दुर्योधनाला शिक्षा करणार नाहीत. द्रोणाचार्य आणि कृपाचार्य यांनाही वाईट वाटेल, पण राजा धृतराष्ट्रावर आरोप करण्याचं सामर्थ्य कुणाजवळच असणार नाही. विदुर काका आपले हितचिंतक आहेत, परंतु ते देखील धृतराष्ट्राच्या विरोधात जाऊ शकणार नाहीत. ते सत्ताधारी आहेत. आपण परत गेलो आणि जाहीरपणे कौरवांवर आरोप केला तर लोक आपल्यावर विश्वास ठेवणार नाहीत.
एखाद्या चिमणीने गरुडाविरुद्ध लढा द्यावा असा हा प्रकार होईल. आपल्याला कुणाचाच आधार नाही आणि म्हणूनच शांत राहून आपण वाट पाहणं हाच उत्तम मार्ग आहे. पांडव तिथे राहिले नाहीत तर उलट संशय येऊन दुर्योधन त्यांना सरळ ठार मारण्याची शक्यता होती. त्यामुळे काहीही माहीत नाही असं भासवणंच भाग होतं. पांडवांनी राजमहालात मुक्काम केला. त्यांना कसलाही संशय आला नाही असं ते दाखवत होते. काही दिवसांनी विदुरांचा मित्र खाणी खणणारा एक माणूस युधिष्ठिरकडे आला आणि म्हणाला, मला विदुरांनी तुम्हाला मदत करण्यासाठी पाठवले आहे. विदुरची वाक्य त्याने म्लेंछ भाषेत सांगितली. तो म्हणाला, या घराच्या जमिनीखालून गंगेच्या तीरापर्यंत विदुरांनी भुयार खणायला मला पाठवलं आहे. युधिष्ठिर आनंदी झाला. खाणी खणणाऱ्या माणसाने भुयार खणायला सुरुवात केली. परंतु पांडवांची सेवा करण्याचं सोंग आणून पुरोचन सर्व काळ घरातच ठाण मांडून बसत असे. पांडव दिवसभर शिकारीची आवड असल्याचे सोंग करून घराबाहेर राहू लागले. त्यांच्यावर नजर ठेवण्यासाठी पुरोचन देखील घराबाहेर राहू लागला. अखेर भुयार खणण्याचे काम संपले. पांडव वारणावतला येऊन एक वर्ष लोटलं होतं. आपण पांडवांचा विश्वास संपादन केला असे पुरोचनला वाटले. अमावस्येच्या 14व्या दिवशी तो घराला आग लावणार असल्याची बातमी खाण खणणाऱ्या माणसाने युधिष्ठिरला सांगितली. एके दिवशी ब्राह्मण भोजनावेळी आपल्या 5 मुलांसोबत एक गरीब बाई जेवायला आली. कुंतीने त्यांना त्याच महालात राहण्यास आमंत्रित केले. नेमके त्याच रात्री महालाला आग लावली गेली. पांडव भुयारातून निसटले. बघता बघता लाक्षागृह आगीमध्ये भस्मसात झाले. खंदकामुळे कोणीच त्यांच्या मदतीला येऊ शकले नाही. कुंती आणि पांडव भुयारामार्गे गंगा नदीच्या तीरावर आले. विदुरांनी पाठवलेला एक माणूस त्यांची तिथेच वाट पाहत उभा होता. तो अनेक रात्री तिथे वाट पाहत होता. तो म्हणाला, विदुरांनी तिथे एक नौका ठेवली आहे. नदी ओलांडून तुम्ही दक्षिणेकडे जावे अशी त्यांची सूचना आहे. तारकांमुळे तुम्हाला तुमचा मार्ग सुचेल. तुम्ही कोण आहात आणि कुठे आहात हे कोणालाच कळू न देण्याची खबरदारी तुम्ही घ्यावीत. नदी ओलांडून पांडवांनी एका भयानक जंगलात प्रवेश केला. वारणावतपासून जितके दूर जाता येईल तितके त्यांना दूर जायचे होते. दुसऱ्या दिवशी सकाळी जळून गेलेल्या लाक्षागृहात 7 मृतदेह आढळले.
ही बातमी ऐकताच कौरवांना खूप आनंद झाला. ती गरीब बाई आणि तिच्या 5 मुलांना सगळे कुंती आणि पांडव समजले. तो 7वा मृतदेह पुरोचनाचा होता. लोकांना वाटले त्याला त्याच्या पापी कृत्यांबद्दल शिक्षा झाली. लोक पांडवांच्या मृत्यूने दुःखी झाले होते. दुर्योधन खुश झाला होता, कारण तो युवराज झाला होता. संपूर्ण राज्य आता त्याचंच होतं. धृतराष्ट्राने दुःखी होण्याचं नाटक केलं. विदुरांनी सुद्धा इतरांबरोबर शोक केला. भीष्म उद्विग्न होऊन गंगेजवळ गेले आणि म्हणाले, माते, तुला राजा भगीरथांनी त्यांच्या पूर्वजांना मुक्ती मिळवण्यासाठी स्वर्गातून पृथ्वीवर आणले. आजपर्यंत तू कितीतरी लोकांच्या पूर्वजांना मुक्ती दिली असेल, पण आज मी स्वतः स्वतःला मुक्ती मागतो आहे. मला तर वाटते दुर्योधन आणि त्यांच्या भावांना आत्ताच मृत्यूदंड द्यावा, पण मी मजबूर आहे. स्वतःच वाढवलेल्या वृक्षाच्या शाखा नाही कापू शकत मी. त्यापेक्षा स्वतः या जगातून निघून जाणे योग्य. माते, मला मोक्ष दे. भीष्मांचे दुःख सहन न झाल्याने विदुराने त्यांना सर्व हकीकत सांगितली. ते म्हणाले, पांडव सुखरूप आहेत. गंगा नदीच्या दक्षिणेकडे असलेल्या जंगलात ते जात आहेत. चंद्र जसा अमावस्येच्या गडद अंधारानंतर प्रकटतो तसे योग्य वेळी अज्ञातवासातून ते प्रकट होणार आहेत.